फक्त माझ्यावरती ज्या ज्या वेळेला निराधार पद्धतीचे आरोप काही राजकीय हेतू पदरामध्ये पडण्यासाठी केले गेले गेल्या वीस वर्षात, त्यांचं त्यांचं नंतर राजकारणामध्ये काय झालं ते सर्वांनी पाहिलेलं आहे.
त्यांच्या विरोधात जाता त्यांचं काय झालं ते त्यांचे मिंदे असतील, आम्ही काय कोणाचे मिंदे नाहीत. आम्ही आमच्या पक्षाचे काम करणारे मंडळी आहोत आणि आम्ही बाळासाहेबांचे सैनिक आहोत. पालीच्या गणपतीच्या बल्लाळेश्वराच्या समोर छातीवर हात ठेवून सांगायचं की आम्हाला तिघांना पाडण्याचं काम जर त्यांनी केलं नसेल तर, नाहीतर आम्ही हात ठेवून सांगतो दोघंजणं, कारण आमच्याच मतदारसंघाचा जर आम्ही काम केलं का नाही ते, जर कोणाच्यात हिंमत असेल तर बालीच्या बल्लाळेश्वरच्या मंदिरात यावं, आमची तयारी आहे.
भारतीय जनता पक्षाचे नेते किंवा विधानसभा सदस्य कुठेही बाजूला एकाकीपणाने टाकतात असं बिलकुल मला वाटत नाही. बाकीच्यांच्या मनामध्ये का असेल ते काळाच्या ओघामध्ये जाईल निघून. आज काय मला त्याची घाई नाही, कारण आयुष्यभर अशाच सगळ्या संघर्षाला तोंड देत मी जिल्ह्यात काम करत आलो. माझ्यासाठी काय फार नवीन अशातला का भाग नाही. फक्त माझ्यावरती ज्या ज्या वेळेला निराधार पद्धतीचे आरोप काही राजकीय हेतू पदरामध्ये पडण्यासाठी केले गेले गेल्या वीस वर्षात, त्यांचं त्यांचं नंतर राजकारणामध्ये काय झालं ते सर्वांनी पाहिलेलं आहे.
suniltatkare यांनी म्हटलेलं आहे की माझ्या विरोधामध्ये जे जे जातात त्यांचं काय झालंय हे आपल्याला आपण बघितलेलं आहे. काय सांगाल यावर आपली प्रतिक्रिया?
त्यांच्या विरोधात जाता त्यांचं काय झालं ते त्यांचे मिंदे असतील, आम्ही काय कोणाचे मिंदे नाहीत. आम्ही आमच्या पक्षाचे काम करणारे मंडळी आहोत आणि आम्ही बाळासाहेबांचे सैनिक आहोत. लक्षात आलं का? आम्ही येऱ्यागाबाळ्याचे सैनिक नाही आहे की जे त्यांच्या ब-, विरोधात जाल. पहिलं विरोधात गेलं कोण, काय कोण, ह्याची तर चौकशी करा. पहिली निवडणूक कोणाची होती आणि दुसरी निवडणूक कोणाची होती? मी मगाशी त्या दिवशी पण सांगितलं, ह्या पालीच्या गणपतीच्या बल्लाळेश्वराच्या समोर छातीवर हात ठेवून सांगायचं की आम्हाला तिघांना पाडण्याचं काम जर त्यांनी केलं नसेल तर, नाहीतर आम्ही हात ठेवून सांगतो दोघंजणं, कारण आमच्याच मतदारसंघाचा जर आम्ही काम केलं का नाही ते, जर कोणाच्यात हिंमत असेल तर बालीच्या बल्लाळेश्वरच्या मंदिरात यावं, आमची तयारी आहे. चल चल.